आता तरी जागा. रामकृष्ण हरी म्हणा निरंतर, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर, ज्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. भाग्यवंता घरी भजन पूजन,
भाग्यवंत
वा हरी हरी,
भजन पूजन,
त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट
त्याची वाट पाहे रघुनंदन,
त्याची वाट पाहे. हा, आता बघा, आपण कुणाची वाट बघतो? जो आपल्याकडे येणार आहे. एका चालू राहू, चालू राहू दे. आपण कुणाची वाट बघत असतो? आता तुम्ही आठ वाजल्यापासून वाट बघताय, कोणतरी आमचे माऊली येईल, अभंग म्हणेल, पण देव आपली वाट बघतो. जिथं भजन आहे तिथं देव आपली वाट बघतो, त्याची वाट पाहे. ज्याच्या घरी भजन पूजन आहे, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जिथं भजन असतं तिथं भगवंत शोधत येत असतो, कुठं माझं भजन चाललंय, कुठं माझे भाविक बसलेत, कुठे माझे भक्त बसलेत. काय सुंदर ही ह्या अभंगावर जगायला सुद्धा.
ही दुसरी
काय माऊली काय बोलली?
ह्या रूम मध्ये ही दुसरी वेळ आहे. आणि होम पूजेला होम पूजेला भजन आणलं होतं कामोठ्यावरून.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे, खूप छान. बघा, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
नंतर
जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल. जगाच्या बाजारात सगळं गोष्टी विकत मिळतील, पण भक्त विकत नाही मिळणार.
नाही नाही भेटणार नाही.
संत जन विकत भेटणार नाही. संत म्हणजे कोण माहितीये का? सवर अनुस्वार संत म्हणजे ज्याला कळला भगवंत तोच खरा संत.
तोच संत
ज्याला कळला भगवंत त्यालाच कळला संत किंवा तोच खरा संत.
भगवंत.
म्हणून अशी थोडीच घरं आहेत की ज्याच्या हुंबऱ्यामध्ये संतजन येतात. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई. आता बघा माझी मंडळी, आता मी माझ्या मंडळी वाईट म्हणणार, पण तिच्या अजून मुखात अभंग एक शब्द नाही निघत, ती थांबते, टाळ्या वाजवते. मला सांगा, तुम्ही बादली घेऊन दोरी घेऊन किती खाली तळाला घातली, पण तळाला पाणी नसल तर बादलीत काय येईल का?
नाही ना.
आड्यातच नाही तर पोहऱ्यात येईल का? आमची मंडळी अठ्ठावीस वर्ष माझ्यासोबत आहे ती, पण तिच्या मुखात हा हा मग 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 ऐका, मग ते त्याच्या पुढचं तेच आहे की सुरुवातीला मला तेच वाटलं, पण नंतर मला कळलं पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई तोच मुखी घेई हरीचे नाव.
पण आता ते सांगू का तुम्हाला, तो भगवंतच मुखात आणत नाही. हा, आपण म्हणून उपयोग नाही. हा,
अभंगाचं दुसरं चरण आहे.
पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्या, तिची पुण्याईच नाही तर काय करणार?
असं पुण्य आहे.
भले लाख माझी बायको आहे, पण तिची पुण्याई नाही ना.
हो, नाही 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 नाही
तिची पुण्याई नसेल तर मी काय करू शकतो?
नाही नाही.
आता ती अठ्ठावीस वर्ष आम्ही नांदतोय, पण अजून ह्या कानाने तिच्या मुखातून राम कृष्ण हरी कधी ऐकलं नाही. ही सगळी पोरं राम कृष्ण हरी मला येतात जातात बोलतात, बोबडं पण बोलतात राम कृष्ण हरी.
हाय ना, पण ह्यात
पण एक आहे, तिनं कधी मला कुठल्या कार्याला अडून बास.
मग ह्यातच भगवंत आहे तुमच्यापाशी.
आणि तिसरं कडवं आहे, चोका म्हणे तुम्ही आता तरी जागा.
या हा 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 मग तेच
आतापर्यंत तुमची झोप झाली ठीक आहे, आता तरी जागा. आणि काय म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर.
रामकृष्ण हरी म्हणा. पण आप आपण का नाही ही त्यांना म्हणतो का नाही, ही आपली बी चुकी आहे आता.
खूप छान.